Hiware Budruk येथील कैलासवासी गुलाबशेठ गणपत बेनके यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज त्यांच्या निवासस्थानी सत्यशील दादा शेरकर यांनी भेट दिली व त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित बेनके कुटुंबातील सर्व सदस्यांशी संवाद साधला. प्रसंगी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके, हिवरे बुद्रुकचे सरपंच निलेश बेनके, सरपंच महेश शेळके, वैभव बेनके, प्रशांत देशमुख, शरद बिबवे, आनंद मस्करे, छगन भोर, विजय भोर, सुभाष भोर, चेतन साळवे, भगवान भोर, सचिन हांडे, घनश्याम बेनके, प्रणय कुतळ, दशरथ बेनके, विकास हांडे, माझ्या समवेत आलेले सहकारी यांच्यासह बेनके कुटुंबातील इतर सदस्य व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Hiware Budruk.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.